जिरेटोप हा छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. पण आता लोकसभा निवडणुकीत जिरेटोपावरून राजकीय वाद निर्माण झालाय. खासदार प्रफुल्ल पटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना जिरेटोप घातल्यामुळे हा वाद उफाळून आला. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रफुल्ल पटेलांवर टीकेची झोड उठवली, तर वाद चिघळल्याचं लक्षात आल्यावर प्रफुल्ल पटेलांनी सारवासारव केली.
मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी एनडीएतील घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं. राज्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी हजेरी लावली होती. मात्र यावेळी प्रफुल्ल पटेल यांनी नवा वाद ओढावून घेतलाय. मोदींचं अभिनंदन केल्यानंतर पटेल यांनी मोदींना जिरेटोप घालून सत्कार केलाय. विशेष म्हणजे प्रफुल्ल पटेल यांनी मोदींच्या डोक्यावर जिरेटोप ठेवला त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही तिथे हजर होते आणि त्यामुळेच राजकीय वादाला तोंड फुटलंय. त्यामागचं कारणही तसंच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे जिरेटोपाला वेगळं ऐतिहासिक महत्त्व आहे. मात्र तशाच प्रकारचा जिरेटोप प्रफुल्ल पटेल यांनी मोदींच्या डोक्यावर घातल्यामुळे राजकारण पेटलंय. मोदी आणि पटेलांनी शिवरायांचा अपमान केल्याची टीका संजय राऊत यांनी केली आहे.
असं छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप अक्षरशः लाचारी किती करावी. प्रफुल्लभाई, तुम्ही त्यांना टोप्या घाला, दुसऱ्या कोणत्याही टोप्या घाला, पण महाराजांचा जिरेटोप तुम्ही ज्यांच्या डोक्यावरती ठेवताय ते डोकं कसं आहे ते पहिलं तपासा. तुम्ही या महाराजांचा अपमान करताय, तुम्ही लाचार झालात.
शरद पवारांच्या पक्षाने सोशल मीडियावर मोदींच्या सत्काराचा तो व्हिडिओ शेअर करत टीकास्त्र डागलंय. जिरेटोप हे हातात देऊन एखाद्या व्यक्तीचा सन्मान केला जातो, परंतु अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल यांनी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख असणारा जिरेटोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर परिधान करून महाराजांचा अवमान केलाय. महायुती दिल्लीच्या तख्तापुढे इतकी लाचार झालीय की महाराष्ट्राची प्रतिमाच खड्ड्यात घालण्याचं काम या नेत्यांकडून होतंय. महाराजांचा अवमान करणाऱ्या या महायुतीला, भाजपला धडा शिकवल्याशिवाय महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता शांत बसणार नाही, असा इशाराही शरद पवारांच्या राष्ट्रवादीने दिलाय. तर वाद वाढल्याचं लक्षात येताच प्रफुल्ल पटेल यांनी बचावात्मक पवित्रा घेतलाय. त्यांनी या वादावर सोशल मीडियात पोस्ट करत स्पष्टीकरण दिलंय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आणि प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या आदर्शांवर आणि लोककल्याणाच्या मार्गांवर मार्गक्रमण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान होईल अशी कोणतीही गोष्ट कधी मनातही येऊ शकत नाही, यापुढे काळजी घेऊ, असं पटेल यांनी त्या पोस्टमध्ये म्हटलंय.
हा जिरेटोप शिवाजी महाराजांच्या नंतर त्यांचे दोन सुपुत्र सोडले, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज, तर त्यानंतरच्या छत्रपतींनी सुद्धा स्वतःच्या मस्तकावर परिधान केला नाही. इतकं याचं महत्व आणि मोल महाराष्ट्राला आहे किंवा छत्रपती घराण्याला सुद्धा होतं.
राज्यात लोकसभा निवडणुकीचा अखेरच्या टप्प्याचा प्रचार सुरू असतानाच जिरेटोपामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. महाविकास आघाडीच्या हाती आयताच मुद्दा लागलाय. त्यामुळे आगामी काळात हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news eighteen Lokmat.